पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. डावीनी श्वास घ्यायचा आहे, डावीनी श्वास सोडायचा आहे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. कुठलंही चांगलं कार्य सुरू करण्यासाठी चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेत आहोत. अतिशय महत्त्वाची अशी ही नाडी चंद्र नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी. खूप आभार मानायचे चंद्रनाडीचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आज आठवड्याची सुंदर सुरुवात चंद्रनाडीने आपण सुरुवात केलेली आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. शिवशक्तीचा आपण ध्यास घेतलेला आहे. शिवस्वरोदय म्हणजेच विविध स्वरांचा अभ्यास आपण करत आहोत. त्यातला महत्त्वाचा स्वर म्हणजे चंद्रस्वर, चंद्रनाडी. कल्पना करायची आहे या brahmand आतली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, शीतलता आहे, प्रेम आहे. अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. जांभळ्या रंगाची ही शक्ती जिचा प्रवेश झालेला आहे, त्याचबरोबर आपल्या डाव्या बाजूच्या नाकपुडीमधनं तिचा प्रवेश झालेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश होतोय. शरीरभर ही ऊर्जा भरभरून वाहत आहे. चैतन्य शक्ती, प्राण शक्ती, जणू शंकर देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. शिवशक्तीचा अभ्यास आपण सगळेजण करत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. मूलाधार चक्रावर जांभळ्या रंगाची ऊर्जा चक्राकाररित्या फिरत आहे. नको असलेले विचार उच्छवासाद्वारे बाहेर फेकल्या गेलेले आहेत. सगळ्या वाईट शक्तींचा नाश झालेला आहे.
आज्ञाचक्रामधनं शिवशक्तीचे सुंदर असे स्वरूप शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. ज्या ठिकाणी शिवलिंग त्या ठिकाणी साक्षात आदिमाया आदिशक्ती देवी पार्वती यांना बघण्याचा प्रयत्न करा. दुर्गा देवींच्या स्वरूपात असलेल्या देवी पार्वती यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ पाठीमागच्या बाजूने आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. मूलाधार चक्र इथून सुरू झालेला आहे आपला कुंडलिनी जागृतीचा प्रवास. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र या देहरूपी मंदिरामध्ये आपण सुरक्षित असल्याची भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. आपल्या रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचे आणि मग श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. जाणीवपूर्वक आकारला लांबवायचंय.
प्रत्येक क्षणाला शिव आणि त्यांची शक्ती देवी पार्वती यांचे खूप खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला विविध प्रकारचे स्वर आणि त्याचे ज्ञान प्राप्त होत आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातूला ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे अस्थिधातूचे. प्रत्येक क्षणाला कमरेखालचा प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. कल्पना करायची चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतरंगामध्ये आपल्याला मिळत आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, त्याचबरोबर जलतत्व आणि चंद्रतत्व यांचा जवळचा संबंध. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम किडन्यांमार्फत, सक्षम रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि सक्षम एक्सक्रेटरी सिस्टीमद्वारे विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सगळे नको असलेले पदार्थ शरीराच्या बाहेर फेकल्या जात आहेत. त्याचबरोबर नको असलेले विचार उच्छ्वासाद्वारे बाहेर निघून गेलेले आहेत. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. परमेश्वराने निर्माण केलेली आपण एक सुंदर कलाकृती आहोत, एक पवित्र आत्मा आहोत. आपल्याद्वारे आपण दुसऱ्यांचे कल्याण करत आहोत. ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे.
वैश्विक शक्ती चंद्रनाडीद्वारे डाव्या नाकपुडीद्वारे भरभरून आतमध्ये येत आहे. जणू साक्षात चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला चंद्रनाडीचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे अ साक्षात ब्रह्मदेवांचे स्थान असलेले स्वाधिष्ठान चक्र, आकाररूपी ब्रह्मदेवांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे शरीरातले जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. साक्षात वरुण देवांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व पिंगळा नाडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीत उष्णता मिळत आहे. सूर्यनाडीचे उजव्या बाजूच्या नाकपुडीचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रहाचे खूप आभार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या शरीरामध्ये जो कफ तयार होत आहे त्या कफाचे निर्मूलन होत आहे. प्रत्येक क्षणाला सूर्यतत्वाचे खूप आभार मानायचे. सूर्यतत्वरूपी देवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
ओमद्वारे जाणीवपूर्वक ऊला लांबवायचंय. विष्णू तत्वाला आपण सक्षम करत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. साक्षात ओम रूपी शिवशक्तीचे आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत, ज्याद्वारे आपले मणिपूर चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. आज्ञा चक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुंदर असा हिरवा प्रकाश या शिवलिंगावर पडलेला आहे. जणू भरपूर बेलाची पाने आपण शिवलिंगाला अर्पण केलेली आहे. त्याद्वारे शिवशक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. शिव आणि त्यांची शक्ती असलेला प्रत्येक श्वास शिवशक्ती स्वरूपा देवी पार्वती, देवी दुर्गा माता यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळा मिळत आहेत. देवी दुर्गांनी ज्याप्रमाणे हातामध्ये विविध शस्त्र धारण केलेले आहे, सगळ्या वाईट शक्तींचा नाश त्या करत आहेत. सगळ्या वाईट दुर्गुणांचा नाश झालेला आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. फक्त चांगलेच विचार आपल्या अंतरंगामध्ये उठत आहेत.
खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे ओमद्वारे. मकारला लांबवायचे. अ अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर, ओंकार रूपी नाद ब्रह्म या स्वराचा आपण अभ्यास करत आहोत, ज्याद्वारे आपल्या शरीरामधला प्रत्येक रक्ताचा थेंब अतिशय शुद्ध होत आहे. ही शुद्धीकरण प्रक्रिया महत्त्वाचा स्नायू हृदयातर्फे अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक श्वास अतिशय महत्त्वाचा. प्रत्येक श्वासाचे खूप आभार. प्राणशक्तीचे खूप खूप आभार. शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपण शिवशक्तीचा ध्यास सगळ्यांनी घेतलेला आहे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. सगळ्या वाईट गोष्टींपासून आपण लांब आहोत. फक्त चांगलीच लोकं, चांगली भावना असलेले लोकं आपल्या संपर्कात येत आहेत. चांगल्या व्यक्तींचे खूप आभार. आपल्या चांगल्या अंतरंगाचे खूप खूप आभार मानायचे ओमद्वारे.
शिवशक्ती स्वरूपा देवी दुर्गा देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. राक्षसरूपी सगळ्या वाईट शक्तींचा देवी दुर्गांनी नाश केलेला आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. प्रत्येक शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबामध्ये देवी दुर्गांचे स्वरूप, त्यांचे भरभरून आशीर्वाद. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला, साक्षात देवी दुर्गा देवींचा आशीर्वाद असलेला प्राणवायू भरभरून आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जात आहे. भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे देवी दुर्गांचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. देवी दुर्गांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. देवी दुर्गांसारखी आपली आंतरिक शक्ती जागृत झालेली आहे. राक्षसरूपी दुष्ट प्रवृत्तींचा आपण नाश केलेला आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे.
आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यामध्ये शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता, आकाश तत्वरूपी साक्षात बुद्धीच्या देवतेचे सरस्वती देवींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे आपला विज्ञानमय कोश जागृत झालेला आहे. चंद्रस्वराचा आपण अभ्यास करत आहोत. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक शुभ कार्य चंद्रनाडी जागृत करून आपण सुरुवात करत आहोत. चंद्रनाडीचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. आकाश तत्वरूपी आपला विज्ञानमय कोश जागृत झालेला आहे. त्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र मनुष्य योनीचे, ज्याद्वारे एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या स्वतःचे आणि इतरांचे आपण कल्याण करत आहोत. त्याद्वारे भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. चंद्र नाडी, सूर्य नाडी, sushumna Nadi अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे ह्या तिन्ही सक्षम नाड्यांचे ओमद्वारे. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे, ज्याद्वारे सगळी चांगलीच कर्म, पुण्यकर्म आपल्या हातून घडत आहेत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे.
पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सुंदर पांढरा स्वच्छ प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. सगळ्या रेकी ग्रँड मास्टरचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. वासंती ताईंचे खूप आभार. वासंती ताईंचे स्वप्न आपण पूर्ण करत आहोत. प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर आपल्याद्वारे घडत आहे. खूप आभार मानायचे वासंती ताईंचे प्रत्येक क्षणाला. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. साक्षात Shri Swami Samarth आपल्या पाठीशी उभे आहेत, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. दत्तगुरु संप्रदायामधले प्रत्येक गुरु, सगळे नवनाथ, सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे, शंकर महाराजांचे ओमद्वारे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा.
सगळ्या गुरूंच्या कृपा आशीर्वादाने आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. या ब्रह्ममुहूर्तावर शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार.